नमस्कार, महाराष्ट्र चौफेर न्यूजमध्ये आपला सर्वांचं सहर्ष स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शेकाप व मित्र पक्षाचे लोकसभेचे उमेदवार बजरंग बप्पा सोनवणे यांनी आष्टी तालुक्यातील धानोरा या गावी ग्रामपंचायतपासूनचा प्रवास कशा प्रकारे विशद केला ते पाहूया फक्त महाराष्ट्र चौफेर न्यूजवर.
महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री आदरणीय प्रकाशदादा सोळंके असतील, महाराष्ट्र विधान परिषदचे माजी सदस्य आदरणीय अमर भैया पंडित असतील किंवा राष्ट्रवादीचे सर्व नेतेगण, तुमच्या या नेतेगणासह या सर्वांच्या सहमतीनं विनंतीनं या देशाचा जाणता राजा, तुमचं आमचं सर्वांचं दैवत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी माझ्यासारख्या एक छोट्या घरात शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्मलेल्या एका शेतकऱ्याच्या मुलाला एवढ्या मोठ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या देशाच्या सर्वोच्च सभागृहात जाण्यासाठी उमेदवारी दिली, त्याबद्दल तुमच्या समोर त्यांचं सर्वांचं नतमस्तक होऊन आभार मानतो. माणसाच्या जीवनामध्ये काकांनी सांगितलं तसं दिवस येत असतात, दिवस जातात जात असतात. राजकारणामध्ये सुद्धा बऱ्याच गोष्टी करत असताना चढ उतार असतात. पण राजकारणाच्या चढ उतारामध्ये काकांनी आणि बऱ्याच जणांनी सांगितलं मोठा उमेदवार आता कुठेतरी चर्चा करतात, म्हणून मी जरा दोन मिनिट त्याच्यावर सांगणार आहे की माझ्या राजकीय जीवनात मी ज्यावेळेस ब्याण्णवला सुरुवात केली त्यावेळेस पासून ग्रामपंचायतचा सदस्य, ग्रामपंचायतचा उपसरपंच, सरपंच, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद सलग, आणि यावेळेस डबल जसं म्हणले तसं मी कुठं पराजय नाही पाहिला. राजकारणाची नाळ जुळत असताना ग्रामपंचायत सलग सहाव्यांदा निवडून आणणं सोपं नाहीये. ग्रामपंचायत सलग सहा वेळेस, आणि माझी जर बॅक हिस्ट्री पाहिली, मागचं जर पान उघडलं, आताच हे मी लिहिलेलं पान आहे, त्याच्या मागचं काढलं तर कोर आहे राजकीय दृष्ट्या. कारण माझ्या खानदानामध्ये कुणी ग्रामपंचायतचा सदस्य सुद्धा नाही. मी ज्यावेळेस आणखी सांगाल तुम्हाला की मी ज्यावेळेस ग्रामपंचायतला ब्याण्णवला उभारलो त्यावेळेस अमुक अमुक व्यक्ती बरोबर उभार असं म्हणून माझे वडील सांगायचे, तुला उभाच राहायचं राजकारणात तर, आणि तुला जर त्यांच्याबरोबर उभा राहायचं नसेल तर मी तुझ्या बरोबर नाहीये, असं सांगणारे माझे वडील होते. आणि ज्या वडिलांनी अठरा महिने मला बोललेच नाहीत, अठरा महिने ते घरात आले की मी बाहेर जायचो, जेवायला सुद्धा एकत्र नाही का, तर सब या या माणसाच्या विरोधात मी उभारलो. जे जे कुणी आणखी लय वीरवारे चांगले चांगले म्हणून नेते त्यांच्या तरी घरी, दुसऱ्याच्या नाही, मोठ्या बंगल्याने तरी कुठं.
कुठंच बघायला नाही. तुमच्या आष्टी विधानसभा मतदारसंघात नाही, आष्टी तालुक्यात नाही, बीड जिल्ह्यातल्या कुठल्याही गावात ह्या फिरल्या नाहीत. अशा खासदाराला तुम्हाला मतं द्यायचेत का? ती तुलना तुम्हाला करायची. आणि तुलना करताना दबंग मानता, यांना दबंग मानणार का? आणखी या मतदारसंघात आल्या नाहीत एवढंच नाही तर या सभागृहामध्ये जे उच्च सभागृह आपलं सर्वांचं आहे, ज्या सर्वांच्या मतावर देशात सर्वाधिक मतांना निवडून यायचा बहुमान त्यांना मिळाला, त्यांनी आपली त्यांना बहुमान मिळाला आणि त्यांनी आपली इज्जत काय घातली तर बीड जिल्ह्याचा खासदार सर्वात अनुपस्थित राहणारा सभागृहात खासदार म्हणून ज्यांची नोंद झाली त्या दहा खासदारामध्ये देशातल्या ह्यांचं नाव आहे. सभागृहामध्ये गैरहजर राहणारा खासदार कोण आहे? तर हे आपल्या बीड जिल्ह्याचे खासदार. आणि मग निवडून यायचा बहुमान तुमच्यामुळे मिळाला. ह्यांना दबंग म्हणायचं का? ही दबंगाची व्याख्या आहे का? जी स्वतःला खासदार फंड असतो वर्षाला पाच कोटी रुपये आणि पाच वर्षात पंचवीस करोड रुपये, त्याच्यापैकी फक्त आणि फक्त सात कोटी पस्तीस लाख रुपयेच खर्चिले, त्याला दबंग खासदार म्हणायचं का? मग दबंगाची व्याख्या काय? अरे तुम्हाला दबंग मानायला आम्ही सुद्धा म्हणलो असतो की तुम्ही या आमच्या जनतेसाठी रात्रंदिवस एक सहा महिन्यात तरी एकदा तरी तुम्ही एखाद्या गावात आला असतात, एखादा कुठल्या तरी गावात येऊन लोकांच्या अडीअडचणी समजून घेतल्या असत्या. आमचं डीपीचं काय कसं जळतंय माहित आहे? ट्रान्सफॉर्मर कशाला म्हणतात माहित आहे? कधी कुणी ट्रान्सफॉर्मरचा फोन त्यांना करणार आहे? या शेतकऱ्याला माझ्या दुष्काळात माझा बीड जिल्हा, माझी जनता होरपळती, या जनतेसाठी माझ्या बीड जिल्ह्याच्या खासदारानं कधी एखादी बैठक घेतली? एक बैठक. निसर्गानं आमच्यावर अवप अवकृपा केली. बघा किती दळबदर सरकार आहे. या सरकारच्या काळात दोनदा दुष्काळ पडलाय. इथून माग कधी मला जन्मलो तसं एका सरकारच्या काळात.